न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी ऑल पास्टर फेलोशिप shrirampur आणि ख्रिस्ती विकास परिषद यांच्या वतीने तहसील कार्यालयात नायब तहसीलदार श्रीमती कलापुरे यांना निवेदन देण्यात आले की सांगली येथील राजगे परिवारातील ऋतुजा या विवाहितेने आत्महत्या केली, परंतु या घटनेला ख्रिस्ती धर्मगुरू जबाबदार आहे आणि जो कोणी ख्रिस्ती धर्मगुरूला जीवे मारेल त्यास 11 लाख रुपयाचे बक्षीस देण्यात येईल अशी जाहीरपणे आमदार गोपीचंद पडळकर यांनी घोषणा केली. त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध आणि शासनाने त्यांच्यावर योग्य कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करावी असे मागणीवजा निवेदन देण्यात आले. ख्रिस्ती समाजाची विनाकारण बदनामी करू नये. ख्रिस्ती समाज दया शांती दाखवणार आहे, म्हणून आमदाराने जे वक्तव्य केले ते चुकीचे आहे असे यावेळी प्रांताधिकारी तसेच police अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. ऑल पास्टर फेलोशिप अध्यक्ष रेव्हरंड राजेश कर्डक यांनी आपले सर्व ख्रिस्ती समाजाच्या वतीने मनोगत व्यक्त केले.
या आणि ऑल पास्टर फेलोशिप यांच्या वतीने आज तुमच्या समोर एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. सांगलीमध्ये जे राजकीय प्रकरण घडलं त्यामध्ये जे आमदार आहेत सांगलीचे गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविरुद्ध जो अपप्रचार केला आणि जे गैरशब्द काढले आणि सुपारी देण्याची उघडपणे त्यांनी धमकी दिली, 11 लाखाची, 5 लाखाची, 4 लाखाची, अशा प्रकारे जो कोणी त्यांना मारेल धर्मगुरूंना. ॲक्च्युली राजकीय तपास हा CBIच्या ताब्यात द्यावा अशी आमची इच्छा आहे, कारण दोन्ही पक्षाचा विचार झाला पाहिजे, फक्त एकाच बाजूने विचार होत आहे, त्याच्यामुळं लोकांमध्ये पण गैरसमज होत आहे. तर आमची इच्छा आहे की सरकारने त्या ठिकाणी CBIची चौकशी लावावी आणि निश्चित काय आहे, जर त्या धर्मगुरूचा तिथं चूक असेल तर त्याला जरूर शिक्षा करा, पण जर त्याची चूक नसेल तर अशा प्रकारे धर्मगुरूंवर जे आज हल्ले होत आहेत किंवा जे अपप्रचार केला जात आहे किंवा त्यांना उघडपणे मारण्याची सुपारी दिली जात आहे, अशा धर्म मार्तंडांविरुद्ध शासनाने कठोर कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे. कारण त्यांनी जे भाषण केलेले आहे ते अतिशय कटुतेचं आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणार आहे, तरुणांचं माथं फिरवणार आहे. कारण हे समाजसेवक नसून हे समाजद्रोही आहेत. कारण अशा प्रकारे ते समाज न घडवता समाजाला चुकीचा संदेश देऊन चुकीचं वातावरण तयार करत आहेत. तर आमची सर्वांची विनंती आहे की कृपा करून आमच्या सर्वांच्या वतीने त्यांच्यावर एक FIR दाखल करा. जर तुम्हाला सर्वांच्या सह्या पाहिजे तर आम्ही सर्वांच्या सह्या देऊ. त्या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याची आमदारकी देखील रद्द झाली पाहिजे. शासनाने देखील त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आज आम्ही सर्व मिळून FIR देण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहोत, तर आमची FIR पण घ्या, आमच्या सर्वांच्या सह्या घ्या आणि त्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई करा, अशी आम्ही तुम्हाला ऑल पास्टर फेलोशिप shrirampur आणि आमच्या सर्व ख्रिस्ती समाजाच्या संघटना, अनेक संघटना आमच्या बरोबर आहेत, या सर्व संघटनेच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत आणि निवेदन देत आहोत की या समाजघातकी व्यक्तीवर योग्य ती कारवाई करा, कठोर कारवाई करा आणि
यावेळी ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष Deepak Kadam, pastor Rajesh Kardak, pastor Vijay Khajekar, pastor Subhash Kharat, pastor Pravin Gaikwad, pastor Deepak Shelke, pastor Shailesh Amolik, sister Asha Masiha, pastor Satish Gaikwad, pastor Anna Amolik, pastor Chetan Satdive, pastor Yogesh Thokal, pastor Wilson Borde, pastor Pravin Satdive, pastor Amar Dive, pastor Lazarus Dethe, pastor Bhushan Wavhal, pastor Viju Khare, pastor Abhilekh Amolik, pastor Sandeep Gaikwad, pastor Sameer Allat, pastor Bhalerao, pastor Nemya, pastor Sohshe, pastor Yosef Wagle, pastor Ramesh Bhosale, pastor Raju Shirsat, pastor Kailas Shirsat, Atish Salve, Ganesh Tupe, Nitin Jadhav, Altaf Shaikh, Vishal Telore, Avinash Gangude, Rajendra Aware आणि इतर ऑल फेलोशिपचे सर्व धर्मगुरू निवेदन देते समय उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.